नमस्कार. आज म्हण घेऊया, जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. तर ह्यासाठी मी एक गोष्ट सांगते हं. एक होता शेतकरी, तर त्याला काही कामानिमित्त गावाला जायचं होतं आणि आता शेतामध्ये पेरणीची वेळ झाली होती. तो त्याच्या दोन तीन नोकऱ्यांना सांगतो की आज पेरून घ्या. याला वाटतं तो पेरेल, त्याला वाटतं तो पेरेल, त्याला वाटतं तो पेरणी करेल. कुणीही पेरणी करत नाही. शेतकरी गावाहून येऊन पाहतो तर शेत पण उगवलेलं नसतं. एक दुसरं उदाहरण सांगते हं. तर एक व्यक्ती असतो हं, तर त्याला हवं असतं पाणी. तो काहीतरी काम करत असतो. तो त्याच्या छोट्या मुलाला म्हणतो, ए मला एक ग्लासभर पाणी आण रे. तर तो छोटा मुलगा दादाला सांगतो, दादा मला एक ग्लासभर पाणी आणून दे. तो दादा आईला सांगतो, मम्मी एक ग्लासभर पाणी आणून दे. आणि ती मम्मी म्हणती, अहो नवऱ्याला सांगती, अहो एक ग्लासभर पाणी आणून द्या बरं मला. शेवटी तो माणूस उठतो आणि स्वतः स्वतःचं पाणी घेऊन येतो. जो दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. आलं लक्षात?